नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मैत्रिणीच्या चॅनलवर. मित्रांनो, माझं नाव पल्लवी आहे आणि माझी सगळ्यात जवळची मैत्रीण साक्षी. झालं असं, ही घटना माझीच आहे. ज्यावेळेस आम्ही माझ्या साक्षी मैत्रिणीच्या घरी बसलो होतो आणि त्यांचं रस्त्याच्या कडेला घर आहे. नेहमी माझं सगळं घरातलं काम आवरलं की नेहमी तिच्या घरी जाऊन बसायचे आणि तिच्या घरी गेलं की वेळ कसा जायचा हे समजायचं नाही. तिच्या घरी अशीच मी एक दिवशी गेले होते आणि दुपारची वेळ होती. आम्ही बाहेर असलेल्या अंगणामध्ये झाड आहे त्याच्याखालीच दोघी बसलो होतो. त्यावेळेस तिथूनच एक त्यांच्या शेजारी राहणारा बबन चालला होता आणि जाताना तो मला बघत होता. मी म्हटलं, काय गं, तू मला का बघतोय? त्यावेळेस ती म्हटली, अगं बाई गं, हो तुलाच बघतोय. आणि तो मला बघून हसला. मी पण मग काय त्याला बघून हसले आणि तो तिथून गेला. आणि त्यावेळेस माझी मैत्रीण म्हटली, अगं तुझ्याकडे बघून हसला तो, आवडली का काय त्याला? त्यावेळेस मी म्हटला मी म्हटलं अगं दिसायला पण तो देखणा जाम आहे आणि गावात पण सारखाच फिरतीवर असतो. त्यावेळेस मग माझं आणि त्याचं जमलं. त्यावेळेस मी माझ्या मैत्रीण साक्षीच्या घरी दुपारी जायचे. त्यावेळेस तो तिकडे यायचा आणि मला तिथेच काय काय करायचा आणि दणके कसे द्यायचा, पुढे कसा मला आनंद द्यायचा दिवसभर, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, मी तशी एवढी शांत स्वभावाची आणि दिसायला मात्र मी खूपच देखणी होते. प्रत्येकीलाच नवीन ड्रेस वगैरे घालायला आवडतं आणि माझं पण तसंच काय होतं. माझी जास्त काही अपेक्षा पण नव्हती. झालंसं आम्हा दोघींचं तसं लग्न झालं होतं, मात्र दोघींचं घरचं चांगलं नव्हतं आणि आम्हाला नांदायचं वगैरे एवढं काही रसच नव्हता. लग्न होऊन वर्ष दोन वर्ष झालं आणि दोघी आम्ही इथेच आलो. मग आम्ही दोघी मिळेल ते काम करायचो आणि रिकामा वेळ असला की मी तिच्या घरी नेहमीच जात असायची. तिच्या घरच्याचं आणि आमचं नातं चांगलं जवळचंच होतं. मात्र ती पहिल्यापासून माझी मैत्रीण असल्यामुळे आमची कधी एकमेकींमध्ये वादविवाद झाले नाही. कुठे काही जरी असलं तर मी तिला विसरायचे नाही आणि ती घरात किंवा कुठे जरी काही कार्यक्रम असला तरी मला सोबत न्यायची. त्यांच्या नातेवाईकांना माझ्याबद्दल माहीत होतं. आम्ही दिवसभर तिच्या घरी असायचो आणि तिच्याजवळ गेलं की जुने कहाण्या, गावातले कुणाचं काय चाललं आहे, कोण कुणाबरं, हे चांगलंच आम्हाला माहिती होतं. आणि तिचं घर तसं साधंच आहे आणि रस्त्याच्या कडेला तिचं घर असल्यामुळे जाणं येणारे लोकं वगैरे दिसतात.
झालं असं. तसं आमचं गाव म्हणायला एवढं काही मोठं नाही. अगदीच गाव कसं खेडेगाव आहे आणि जुन्या पद्धतीचं आहे. दुपारच्या वेळेस तर गावामध्ये कोणीसुद्धा दिसत नाही आणि सामसूम नुसतं असतं. आम्ही बसलो होतो असंच, कहाण्या रंगल्या होत्या. तर त्यांच्याच घराच्या बाजूला राहणारा बबन्या तिथून चालला होता. मला पाहिलं त्याने आणि माझ्याकडे बघून हसला. मी म्हटलं, अगं बाई गं, तो मलाच बघतोय का? तिने पण पाहिलं तर म्हटली, हो तुलाच बघतोय तो. दोनदा तीनदा तिथून गेला आणि सारखा मला टक लावून पाहत होता. माझी मैत्रीण म्हटली, तू आवडली की काय त्याला, सारखाच तुझ्याकडे बघून हसतोय कसा आणि टक लावून बघतोय. त्यावेळेस मी म्हटलं, काय माहीत गं, कदाचित त्याला तू आवडली, अशी माझी मैत्रीण मला म्हटली. मी म्हटलं, अगं तो किती देखणा आणि जबर दिसतो, त्याला पाहून तर कोणी पण अगदी त्याला होकार म्हणेल आणि तो कशाला मला पाहतोय. त्यावेळेस मैत्रीण म्हटली, अगं खरंच, मी कशाला खोटं बोलू. मग काय, तो पुन्हा आला आणि तिने त्याला बोलवलं, काय रे, मगाच्यापासून बघून हसतोय? तर तो म्हटला, काही नाही, असंच बघत होतो. एक दोन दिवस गेले आणि त्याने माझ्या मैत्रिणीला काहीतरी सांगितलं. माझी मैत्रीण म्हटली, तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे आणि तुला मला बोलायचं आहे. सकाळपासून एकतर घरात काम वगैरे पडलं होतं, भांडी वगैरे घासली आणि सगळं माझं घरचं आवरलं. आणि मग मी मैत्रीण नक्की काय खबर देते, काय बातमी आहे तिच्याकडे, मला उत्सुकताच लागली होती. मग मी तिच्या घराकडे चालले. चांगलेच दुपारचे एक दीड वाजले असतील आणि काय निवांतच होते. त्यावेळेस मी येऊन बसल्यानंतर तिने सांगितलं की अगं अगं बबन्याने मला विचारलं आहे की तुझी मैत्रीण मला खूपच आवडते आणि मला तिच्यासोबत राहायचं आहे. त्यावेळेस मी म्हटलं, बाय गं, मी काय म्हणू? तर मैत्रीण म्हटली, अगं असू दे, ही संधी पुन्हा नाही भेटणार आहे, तर निवांत काय आनंद घ्यायला, असंही तुला पण तो आवडतोच. मी लाजलेच होते. मग काय, तिने त्याला घरी बोलवलं. आम्ही एका साईडला बोलत होतो. त्यावेळेस तो म्हटला की मी तुला कधी सोडणार नाही आणि तुझ्यावर खूप प्रेम करेन. माझं मन तुझ्यावर आलं आहे आणि मी असंही कोणाला एवढं बोलत नाही, मात्र तू पहिलीच आहेस जिला मी एवढं मनापासून प्रेम करू लागलो आहे. त्याच्या ह्या गोष्टी ऐकून मी तर वेडीपिशी झाले होते. मी म्हटलं हो. मग त्याने मला त्याचा नंबर दिला. मी पण माझा नंबर दिला होता. घरी तर मी बोलू शकत नव्हते. मी आधीच त्याला सांगितलं होतं आणि आपल्या गावामध्ये तू पण तुझ्या मित्रांना वगैरे बोलू नको, कारण की गावामध्ये कुठे काय जरी झालं तर वाऱ्यासारखी बातमी ह्यांना त्या कानावर जाते आणि मग काय, दोघाला पण ह्याच्यापासून त्रास. तो म्हटला, बरं ठीक आहे, तू जेव्हा फोन करशील मी तेव्हाच बोलेन, पण हां.
तुला पाहिल्याशिवाय मला मात्र दिवस जायचाच नाही. मी म्हटलं, बरं ठीक आहे, मात्र आमच्या घराकडे जास्त येत जाऊ नको, कारण की तुला माहीत आहे आमच्या शेजारचे लगेच त्यांना समजतं. मग काय, आम्ही फोनवर बोलू लागलो, कधी कधी रात्र रात्र, कधी दिवस दिवस. आणि मला त्याच्याकडे बोलल्याशिवाय आता दिवस पण जात नव्हता आणि उत्सुकता पण खूपच वाढलेली. पहिलंच प्रेम झालतं. मी तो नुसता फोनवर बोलायचा की भेटल्यावर काय काय करायचं हे ते, मात्र संधी भेटत नव्हती. कुठे भेटायचं ते काय समजत नव्हतं. त्यावेळेस मी माझ्या मैत्रिणीच्या घरी, साक्षीच्या घरी असताना तो म्हटला की हिच्याच घरी भेटू ना, दुपारच्या वेळेस कोण असतं तेव्हा इथे. तिला पण माझं म्हणणं पटलं, पण ती म्हटली, बया गं, मी तुमचं हे केलं तर आमच्याच घरी वय, कुणी जर समजलं कुणाला. त्यावेळेस आम्ही म्हणलं कुणाला समजणार आहे, आम्ही आतमध्ये आणि तू बाहेर बसशील. मग तिला पण म्हणणं पटलं. आम्ही त्या दिवशी आतमध्ये होतो, पहिलीच भेट होती. मी मात्र लाजले होते. त्याने मला एक छोटीशी भेटवस्तू आणली आणि मग काय मला दिली. मी म्हटलं, तू माझ्यावर किती प्रेम करतो. त्यावेळेस तो म्हटला की थोड्या वेळातच समजेल किती मी प्रेम करतो. असं म्हणून त्याने मला जवळ घेतलं आणि त्याचा तो स्पर्श मला हवाहवासाच वाटू लागला. खूप दिवस झालं मला जे पाहिजे होतं ते आज भेटू लागलं होतं. बायको तो रांगडा दिसायला देखना, जणू काही जिम बॉडी. रोज तो व्यायाम करत असल्यामुळे त्याच्यामध्ये कमालीचाच बदल झाला होता. जवळ घेतला आणि दिला बसून. आता देऊ लागला ना मला सुख. मी मात्र जोरजोरात आवाज करत त्याला अजूनच आनंद देत होते. तो म्हटला, तू मात्र कमालीचीच आहे, हेच पाहिजे होतं ते मला आता भेटू लागलं आहे. मी म्हटलं, हो रे माझ्या राजा. आणि म्हटलं की बबन्या, मात्र रोज मला असं सुख. तो म्हटला, तू नको काळजी करू, रोज तुझ्याजवळ आल्याशिवाय मी तर कशाला शांत बसतो आहे. मला पण दम थोडीच निघणार आहे तुझ्यापासून लांब जायला. मग काय, आमचं झाल्यानंतर आम्ही आलो आणि मग मी माझ्या मैत्रिणीसोबत थांबले. त्यावेळेस माझी मैत्रीण म्हटली, तू तर खूपच पुढची निघाली, कसं गं वाटलं? त्यावेळेस मी म्हटलं, अगं काय सांगू तुला, दिसतोय असा आपण आहे मात्र खूपच चांगला तो, खूप वेगवेगळ्या पद्धतीत मला सुख दिलं. आजपर्यंत मला असा अनुभव कधीच कुणीच दिला नव्हता, तसा त्या बबन्याने दिला. त्यावेळेस ती पण आनंदित झाली. तिथून पुढे जेव्हा जेव्हा आम्हाला काही भेटायचं असं की प्रेम करायचं असं, कधी तो घरी यायचा माझ्या, कधी मी माझ्या मैत्रिणीच्या घरी, तो येऊन मला सुख द्यायचा. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.